नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि स्वागत करतो तुमचं आपल्या परत एकदा दमदार व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला पाहायला भेटणार आहे महाराष्ट्रामध्ये गाजत असलेलं माऊली संगीत सोंगी भजनी मंडळ साके यांच्यातील एक अफलातून विनोदी आणि आध्यात्मिक असलेलं सॉन्ग म्हणजेच वारी पंढरीची. मित्रांनो, याच्या आधी व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओ हा किती छान होणार आहे. कॉमेडी पात्र आहेत वसंत डोंगळे, विषय नाही त्यांचा, खरोखर अतिशय छान पद्धतीने ना अतिशय उत्कृष्ट कॉमेडी पात्र करतायत ते. कॉमेडीबरोबरच आध्यात्मिक देखील आपल्याला पाहायला भेटणार आहे. खरोखर अतिशय छान व्हिडिओ होणार आहे. तुम्ही नक्की पूर्ण बघा, व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला कॉमेडी, आध्यात्मिक हे सगळं कळून येईल. म्हणून बोलतो की व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पाहतेपूर्वी तुम्ही इयरफोन घालून ऐका, म्हणजे त्यांची साऊंड क्वालिटी आणि त्यांचा आवाज आणि सगळंच तुम्हाला व्हिडिओमध्ये छान वाटणार आहे. म्हणून बोलतोय की व्हिडिओ विदाऊट इयरफोनपेक्षा इयरफोन घालून ऐका, तुम्हाला नक्की छान वाटेल. तर आज जास्त इंट्रो नाही घेत, चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच येऊन जाईल. म्हणून बोलतो की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर लाईक देखील करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यानंतर मनापासून जर आवडला तर लाईक करायला विसरूच नका. तर आज जास्त इंट्रो नाही घेत, चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ए जानू.
बोल की बाबा.
कुठं चाललाय फुट्टा?
अरे बाबा, पुट्टा नाही, पंढरीची वारी आहे.
अरे पंढरीची वारी म्हणावी तर निदान 10-12 तरी माणसं पाहिजे त्यात.
अहो, देवळापाशी माणसं जमा झाले सगळे.
अहो भाऊजी.
हा.
अहो, बरीच मंडळी देवळापाशी जमा झालेले आहेत.
म्हणजे प्रतिवर्षीप्रमाणे लोक आहेत म्हणा.
होय. अहो भाऊजी.
हा.
काय सांगायचं तुम्हासनी?
काय?
अहो, पहिलं पंढरीला जायचं म्हटले की आया बहिणी आधी 8 दिवस तयारीला लागायच्या.
बरोबर आहे की.
आत्ताचा कलयुग कसा आला माहिती आहे ना हो?
आता गोव्याला म्हणा की पट्टा गाड्याच्या पैठण बघा.
अहो, मोबाईल चॅटिंग वर आता सगळं चालूच आहे.
कसं झालंय तुमचं भजन कीर्तन प्रवचन आता आवडतंय कुणाला, पचतंय कुणाला, रुचतंय कुणाला?
काय झालं?
प्रत्येकाचा एक गैरसमज आहे.
हा.
प्रत्येकाला वाटतंय परमार्थ करावा.
बरोबर आहे.
पण प्रपंचातून काय म्हणतात, बालपण गेलं आई वडिलाच्या छायेत, बालपण गेलं आई वडिलाच्या छायेत,
हा.
हा.
तरुणपण गेलं मौज मजेत, आणि मग लग्न झालं, दोन मुलं झाली आणि वय जरा 50-60कडे आलं.
हा. बरोबर आहे.
मग कानानं कमी, डोळ्यानं कमी, दात हलायला लागलं.
हा.
हा.
याला राम म्हणता येईना.
आपलं हे लांब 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 करीत देवळाकडे आलं.
हा.
मग परमेश्वर म्हटलं, आता तू लांबच थांब, तू काय आता जवळ येऊ नको.
हा.
आणि चूक त्यांची नाही, चूक आपल्या अवतीभोवती असणाऱ्या साधनांची आहे.
हा. बरोबर आहे.
जसं की टीव्ही, व्हॉट्सअप, मोबाईल फोन, हे काय म्हणतात, फेसबुक, चॅटिंग हा जो प्रकार आहे, इंटरनेट, या सगळ्यांना आपल्या जीवनावर एवढा मोठा परिणाम झाला आहे.
हा. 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 होय. बरोबर आहे.
की आमची आई गुंतली टीव्हीत, आमची आई गुंतली टीव्हीत, आपला बाप गुंतला दारूच्या गुत्त्यावर आणि आपली पोरं पोरी चॅटिंग करत बसल्यात.
हा. हा. होय. हा.
त्यामुळे आपल्याला आपलं कुलदैवत कुठलं, आपलं ग्रामदैवत कुठलं आणि परमार्थ म्हणजे काय कुणाला ठाऊक नाही.
हा. हा. हा.
आणि आपलं कामच ते आहे.
होय.
काय म्हणतात मग, जगाच्या उद्धारात संतांची विभूती काय म्हटलेलं आहे. आणि संतांचं काम काय, आपलं काम काय, संतांनी जी वाट घालून दिलेली आहे त्या वाटावर चालण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही करायचा.
हा. होय.
आणि या दिंडीमध्ये जेणेकरून तरुण तरुणीचा सहभाग वाढवला पाहिजे.
हा.
हा, वाढवला.
नुसत्या म्हाताऱ्या माणसांनी पंढरीला जाण्यात आता अर्थ राहिला नाही.
नाही, नाही, बरोबर.
तरुणांना तरुणींना समजलं पाहिजे पंढरीची वारी म्हणजे काय, तिचा इतिहास पाहिजे, माहिती पाहिजे, ती किती वर्षापासून चालू झाली आहे, अखंडितपणे चालू झालेला आहे,
हा. होय. हा. बरोबर आहे.
हा.
सेवा तिची चालू आहे.
होय.
बरोबर आहे ना?
होय.
ह्या लोक बोलावून घ्या.
अहो भाऊजी, अजून आबा कुठं आले नाहीत म्हणायचं?
हा. हो, आबाला बोलवून घ्या.
आबाला बोलवूया.
हा, बरोबर.
आबा, अहो आबा.
ओ भाभी, कामाला बारक्या वर गेला.
मारे हो, महीना भर से तो मुझे मुझे पंढरी को जाएगा, पंढरी को जाएगा, नहीं बोले तो घर की भांडी की भांडी फोड़ डाली. हाँ?
अरे चांगला मार्ग आहे.
भाभी. क्या चांगला है, चांगला है? वो महीना भर मेरा दुकान कौन संभालेगा, मुर्गी कौन काटेगा?
मामू, परवाना कापेगी.
हाँ? हाँ, मैं नहीं जाती दुकान पे. अरे भाभी. क्या हुआ? अगं काय म्हणते, लहान मुलाला मार लागलीस?
हाँ, तो क्या उसकी पूजा करूँ मैं?
अगं दिल्या देवान दिलेली देणगी आहे ती.
हाँ, तुम चुप रहो, तुम बीच में मत बोलो. भाऊजी, बाबा किधर है बूढ़ा तुम्हारा?
हाँ. अगे भाभी.
चांगलं बोला जरा.
क्या चांगला बोला?
दिंडीचे मालक आहेत आबा आमचे.
हाँ, वो उसको लेके जाओगे महीना भर मुर्गी काटने के लिए? मालक है, मालक है.
अरे भाभी.
क्या?
काय बोललीस का?
क्या बोली?
अगं वरिष्ठ माणसाने असं बोलू नये.
हाँ, तो क्या बोलूं?
अगं दिंडीचे मालक आहेत आबा.
तुम चुप रहो, ये हमारा मामला है, तुम बीच में मत बोलो. बाबूजी, मेरा बेटा तुम्हारे हवाले करके जा रही हूँ.
हाँ.
मेरा बेटा जैसा पंढरपुर को गया है ना, उसे अच्छी तरह से वापस लाने का भी छोड़ेगा नहीं किसको.
अगे भाभी.
शकीला भाभी नाम है मेरा, बता रही हूँ.
अगं काय लावलं का आल्यापासून? वाट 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 वाट. अगं लाकडा तोंड असं तुझं फुटतरी बघ का.
हाँ, और तुम क्या कर रहे हो मेरे साथ? बड़ा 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 बोल रहे ना. चुप रहो, बताया ना मैंने, तुम्हारा हमारा झगड़ा हो जाएगा.
आता का बाई, भाभी जरा वांडी दिसते.
छोड़ती ना मैं किसको.
अरे बाबा बाबा, अंग कापाले.
हाँ?
एवढं बोलायला बाई.
अब क्या बोलती बंद हो गई क्या तुम्हारी?
अच्छा, इनको नाव काय दिलं तुझं?
हाँ, मेरे को नहीं नाम करता वहाँ पे.
हाँ.
भाऊजी, बेटे का ख्याल रखने का.
हाँ.
हाँ, बच्चा घूमना नहीं चाहिए पंढरपुर में.
हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है.
उसको प्रसाद लेके भी देने का.
हाँ, बता सांगतो तुला.
हाँ? आबा को बता दो, मेरे बेटे को भेज दिया है.
हाँ, ठीक है.
जाओ ना मैं अभी.
हाँ, जाओ, जाओ.
सलीम बेटा इधर आ. हाय अल्लाह, कितना अच्छा लग रहा है रे मेरा बेटा.
अगं, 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 काय काळजी की असं बघा, आणि रक्त करमायचं जागेला इथं थांबते बघ.
अच्छी तरह से जाना है पंढरपुर को.
हाँ.
हाँ भाऊजी, ख्याल रखने का.
हाँ.
जाओ ना मैं अभी.
हा, ठीक आहे, जाओ जाओ.
थांब अजून. हो भाऊजी, अजून आबा कुठे आले नाहीत म्हणायचं?
हा. हा, आबाला बोलवून घ्या, दिंडीला वेळ
आबा, अहो आबा. आबा.
काय झालं मग?
अहो, एवढा वेळ का झाला म्हणायचा?
आता काय सांगायचं?
हा.
घरात दोन सुना.
बरोबर आहे.
त्याने भाकरी तुकडा द्यायचं आणि आम्ही पंढरपूरला जायचं.
होय.
आता दिला करून आलो सगळ्यांना घेऊन.
हा.
जानू.
बोल आबा.
आता आणि कोण राहिलं बरं?
अहो, थोडी लोक देवळापाशी आहे.
सकू आली नाही?
सकू आले नाही आबा.
मग आपण सकूला हाक मारून बघूया.
हाक मारू.
ए सकू, सकू. सखू.
हा बा.
एवढा वेळ का लागला बरं?
अहो, वेळ का म्हणजे घरातली कामं आवरा नको होय? अहो, धुणं आलं, भांडी आलं, चार जनावर आहेत ना व. अहो, वैरण काडीची जोडणं करायची आणि मग यायचं बघा पंढरपूरला.
बरोबर आहे की.
हा.
आता महिनाभर जायचं म्हटल्यावर पाठीमागची बी काळजी केली पाहिजे.
अहो, सगळी जोडणं करायला पाहिजे ना हो?
जानू.
हा.
आता आणि कोण राहिले का?
आहेत लोक.
अहो आबा, अजून जनावर यायचे आहे, महादू भाऊजी यायचं आहे.
अगं, माधव कसा आहे?
काय झालं?
त्या पोराचं नवीन लग्न झालंय आता.
अहो आबा, तुम्हाला गंमत सांगायची राहिलीच बघा.
काय झालं?
अहो, महादू भाऊजींचं यावर्षी नवीन लग्न झाले आणि वहिनी गेल्यात माहेरला.
बर.
मग आता महादू भाऊजी घरात बसून काय करतील सांगा बरं?
असं, असं. काय?
अहो, म्हणून यावर्षी पंढरपूरला येणार आहे.
असं असं, म्हणून माधू पंढरपूरला आहे ना?
होय.
बरं झालं, आपल्या दिंडीत अनेक पोरगं वाढलं म्हणायचं.
अहो, चांगलं झालं म्हणा की.
मग आपण माधूला हाक मारून बघूया.
आबा.
हा?
ते पोरग कुणाचं आणलंय सा?
त्या पोराची ओळख नाही?
नाही.
आपल्या घरी ती भाभी नाही?
होय, हाय की.
तिचा सल्ल्या आहे.
हे काकडं आलं भाभीच्या सल्ल्या?
हा.
अगं बाई गं.
8 दिवस झालं पाठी लागले, आबा पंढरपूरला येतो, पंढरपूरला.
हा हा हा.
मग भाभी काय म्हणली?
काय?
भाऊजी येतो म्हणतोय तर घेऊन जावा.
अहो आबा, त्याला आणलं ते बरं केलं सा बघा. अहो, या कलियुगात सर्व धर्म समभाव झालाच पाहिजे.
मग बरं, आता आपण माधूला हाक मारू.
होय, हाक मारा की.
ए माधू, माधू.
अहो ओ भाऊजी, अहो अहो, अहो, काय डोकं फिरलं काय?
ए,
हा, काय माणूस आहे हो? अहो, काय बसा की जरा, हा? काय म्हणालायसा? हा?
ए, उद्या का आता
अहो अहो, अहो, माझ्याकडे कुठं हात करायलायसा? हा,
अरे परशुराम.
काय म्हणालायसा? हा,
अरे बाबा, या जमाना नाही, पंढरपूरला निघाला आम्ही.
हा, जायचं आहे तर काय मग?
याला मला होय. नाही नाही, अरे तू पण तुमचं ठाड दुसरीकडे हवी.
हा, तुम्ही पण आमच्या सोबत पंढरपूरला यायचं
पंढरपूरला यायचं आहे. नाही का बाई, औंधा पंढरला नाही.
का हो?
दांडका धुसमूस घरात.
कसलं दुश्मन तुमचं चाललंय?
काय झालं? काय सांगायचं वहिनी, आता देवरसीन चांगली गावली.
हा, कसली तेवढशी ना?
अंगारा नुसता दिलाय, 3 महिने झालो कोंबडी खुडूक बसली.
मग काय झालं?
अंगारा दिल्यापेक्षा लगेच चांडल.
होय तर ग बसा, तसं काय नसतंय ते.
अंडा नाही होतं.
हा तर काय?
तुम्हाला काय अजून तुम्हाला त्यातलं काय नाही. हा, दांडकी दुसमूस बघितलं, सगळं घेऊन आलोय.
हा, असू दे का बसा. अगं बाई, सगळं करणार असं हा, हे काय आणलंय ह्या?
घेऊन आलाय. कुठं लिंब उडकीत बसता जा. ए ती पडली आणि बदला लागती नाही आता.
हा, कशाला ते? हा, बदला त्या ग बसा. हे सगळं हितच ठेवायचं ना, आमच्या सोबत पंढरपूरला यायचं.
पंढरपूरला यायचं आहे. होय?
हा, लिस्ट मध्ये एक नंबर आला तुमचा आहे.
का दांडगाव आहे? होय.
हा,
हा, परवा ती कापड मिळाली तेव्हा कुठे लिस्ट गेलतो तुमचं ते?
ते काय आमच्याकडे नसतंय. हा,
हा, लिस्ट ह्यांचं लिस्टात नाव आहे आणि ह्याच्यात नाव आहे.
मग होयच की,
होय होय, ही सगळी पंढरलाच होय.
पंढरपूरलाच की.
हो भाऊजी, आता याला मला जायचं कॅन्सल करा आणि
हा?
हा, या या.
आमच्यावर पंढरीला या.
होय, तुम्ही काय वशिला होता का?
हा, होय
होय, बाबा चांगलं सांगाल या.
तर
होय, एक दिवस भांगला आमचा आणलाय का? बाळाचा वानका वाढ काय म्हणतात ना, मानकांडात काढतात.
म्हणजे लक्षात आहे मग.
काय म्हणते ते बरोबर आहे.
हा,
भाऊजी, बाईसाहेब गेलात गावाला, तुम्ही चला पंढरीला.
यायचं. हा होय
तुम्ही बी पंढरीला?
होय.
तर
हिच्या कोणा सगळं गाव पंढरीला आहे.
अहो होय.
अरे मग गावात कोण राहतंय का नाही?
अहो हा, बाकीची माणसं आहेत की.
दांडगा की का दिंडीचा फुट्टा हो?
हो, फक्त काय?
अरे बाबा, हा ही दिंडी होई गल्लीला नवीन पोरी आहे कधी आल्या का?
हा, दिंडी म्हणायचं. हा,
होय काय?
मग
वा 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 वा, फडकर इकडे.
हो, हा, बुवा आहे का आमच्या गावातलं ते?
अहो
तर काय फडकरी म्हणायचं होय तसं लगेच.
अहो अण्णा आहे की आमचे अल्मी उली माझी माहिती आहे.
हो तर
हा, मी सगळा फुट्टा आहे.
हा, पंढरपूरलाच की. होय, पंढरपूरला तर.
तुम्ही पंढरला मग याला मग कॅन्सल.
हा हा हा,
पण असली माणसं आहे म्हणजे पंढरला जायचं ए बाई, काय हा याला मात होय का नाही?
हो होय.
हा, काय नाही वहिनी बघा, भंडारा पुसायचा भुक्का लावाय.
हा, चालतंय की. येणार हवा.
हा.
आता कसं बोलला बघा बरं.
हा, जाऊया पंढरला.
हा हा, जायचं.
नाही, एवढी माणसं आता पंढरी मग काय होईल नाही?
ए मग.
हा, पंढरपूर तुळजापूर अक्कलकोट.
हा.
हा, शेवट नरसिंहवाडीत यायचं.
यायचं यायचं, होय तर.
होय, हा, पेढे घ्या ना हो.
होय होय होय, येणार हवा. मग हे काय आणले सा?
हे हे काय वहिनी, हातरायचं.
हा. आणि अंगावर?
अंगाव काय कुणाच्यात बी शिरायचं.
हो, फिरले काय? हा.
काय झालं?
काय म्हटलं सर?
काय झालं काय?
काय म्हटलं का आता?
मला सांगा वहिनी, ही दिंडी कुणाची?
काय? अहो, दिंडी आपलीच आहे.
या दिंडीची माणसं कुणाची?
अहो, सगळे आपलीच म्हणायची.
हा, मग मी कुणाचा?
अरे तू बी आमचाच की.
हा.
तू म्हणून काय उपयोग आहे?
ही बाटली कसली लोंबाल्या?
ही बाटली प्याच पाण्याची, माग वापरायची.
आणि पाठीमागं आहे त्या?
नाही, सगळं सामान संकट पाहिजे.
नालायसारखी. होय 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 होय.
3 वर्षापाठीमागे याला मला गेलो.
होय, गप्पा काय सांगू नकोसा.
ए बाटलीला होल पडलेलं माहित आहे तरी बरं याला मग दगड आहेत.
हा. अहो हो, हा. हा, तर इकडे या. काय झालं, काय झालं? महिनाभर झाला आबा तुम्हाला हुडकाल्या. पंढरपूरला जायचं आहे, सगळं साहित्य गोळा करायचं आहे, नियोजन लावायचं आणि त्यांचा डोळा चुकून कुठं पळतायचं म्हणायचं?
हा हा वहिनी, काय म्हातारा चांगला आहे तो.
काय झालं?
2 महिने झालं लगीन होऊन तर आमच्या आमच्या घरात आला, बायकोला म्हणतो तुझ्या नवऱ्याला 15 दिवस पंढरा नेणार.
वय माहिती आहे की मग. अहो, आठवण करून द्याल ते तुम्हाला ते.
त्यानं सुटकीच भरली बायकून.
मग काय करसा?
मग काय, तुम्ही जाता तर मी बी जातो म्हणाली.
हा हा.
हा, तर काय होईल, कोंबडी आणि खोंबड्या लडको.
हाय तर.
होय, एखाद लुडको अर्ध लिहून दिला रेडा.
हो, काय ग बसा.
होय, असले कुठले रेडा काय होते?
आबा आल्या, जरा भेटा त्यासनी. हा, तर काय?
आबा, बरं झालं आलासा तुम्ही.
काय रे माधू? तर आता काय काळजी करू नको.
हायच बरा तू. बरं झालं बाबा, तू तरी आमच्या भजनाचं भिताड. हे ते भजनात भिताड आहे.
होय रे, एक महिना झालाय, कुठे गेलायस तू?
हा, तुला काय बाबा, आमचं सगळं हे परपंच ह्यो काय सांगायचं.
अरे मला पण परपंच आहेच की, वर्षाची वारी आहे, जोडणा कोणी करायची बरं?
होय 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 होय,
तू असला म्हणजे बरं पडतंय.
सगळं बरोबर आहे. हो, तो मागला रोंब्या को.
त्या पोराची ओळख नाही आपल्याकडे, ती भाभी नाही, तिचं सल्ल्या येऊ.
हा हा,
हो अहो, होय, सल्ले सल्ले आहे ते.
शल्या होय
होय होय होय.
हा,
शल्या नो बिस्मिल्ल्या.
हा हा हा, बिस्मिल्ला म्हणतात, बाहेर आले की त्याला सल्ल्या म्हणायचं.
अरे घरात बिस्मिल्ला म्हणतात त्याला.
अरे बिस्मिल्ल्या म्हणजे हा हा, घरात शल्या आणि बाहेर बिस्मिल्ल्या.
हा,
असले असले हे काय काय करायले?
अरे पंढरपूरला येतोय तो.
पंढरपूरला येणार आहे तो.
पंढरपूर आले
होय.
होय.
तुला घालवायला
हो.
ए अरे देवाला येतोय.
हा.
जेवायला येतोय.
मग.
हा,
मला जरा आबा हिची गॅरंटी कमी वाटते.
हा.
का रे,
हे तुझा मिरजत खोळंबा करणार
काय ग?
असं का वाटतंय तुला?
हा.
काय कसं हे मिरजत भाऊ म्हणजे मांडाळी आहे.
अरे असू दे, ती काय करतात आपल्याला?
काय करणार नाही, तुला पंढरला लावून देणार नाही, ह्याला म्हणणार इजापूरचा गोल घुमट बघून ये जा.
असं काय होणार नाही, तू स्वतः विचारून बघ.
हा
बघा बाबा, मी सांगायचं काम केलंय.
तू स्वतः विचार.
हा, विचारा विचारा भाऊजी.
त्याला केलं.
हा, विचारा बा.
इस्लाम अलैकुम.
वालेकुम सलाम.
हा हा, आजा रे.
तेरे परडे में शरडे वरडे. क्या रे, कितना शेरडा क्यों पाता है रे?
हा?
तेरे पालवे ने मेरा परसों बांध खाया.
हा, हा, काय झालं एवढं तंत नाही त्याच्यावर?
हाँ, हत्ती गवात खाया.
हा, काय झालं खरं?
क्या बताऊं भाभी?
हा,
वहिनी,
हा,
हाँ वहिनी, इसके आता ने शेरडा सोड़िया, हमारे परडे में आया, हमारा वरने का बांध खाया, दगडाळा का बांध खाया, तरी बरा भुईमुंग नहीं गाव्या, वरला वरला याल खाया.
हा, काय झालं? काय झालं? काय झालं खरं? ऐकले शेत आहे त्यांची.
क्या रे शेरडा, क्या बताऊं? औंधा का दिवाळी का फराळ किया?
हा हा हा
दौडायचं
हाँ, दिवाळी का फराळ
10 रुपये लाडू 75.
हा, काय म्हणाले?
लाडू पंचोत्तर,
होय हो, कोणी कसं लाडू याचं म्हणायचं?
हे लाडू 75
होय लाडू.
हे बेसन लाडू म्हणतोय.
बेसन लाडू किया.
हा,
75.
अच्छा, फुटाणे की डाळ वापरी.
हो हो, त्याला काय माहित असेल तर काय.
ओ, उसको क्या मालूम. अच्छा अच्छा, और क्या किया?
हा
आणि
हा,
लाडू काळा.
काय म्हणाले?
लाडू कळा,
कलर दिलास का काय रे काळा?
लाडू कळा, तुमको कुछ कळा नहीं कळा?
अरे कान्या,
मुझको एवढा एवढा कळा. आता का आबा कुछ एवढा कळा? आबा तुमको केवढा कळा?
काय रे, कळालं की का रे?
तुमको कळेगा खरं. तुम्हाला आला नुसता आला, कधी नुसता अर्धा भिताळा.
हा,
होय, आमचा शेजारी आहे तो.
इधर बोलिया तो इधर ऐकू जाया.
अरे कळीचे लाडू म्हणतोय ते.
कळीच लाडू.
और कड़ी का लाडू किया,
हा हा,
ते लाडू आहे.
उसको कड़ी नहीं बोलने का, उसको बोलने का बूंदी का लाडू.
मग
म्हणजे आहे की.
अच्छा, और क्या किया?
आणि चिकली.
हा, काय म्हणाले?
चकली.
चकली आमच्या गल्लीत आहे.
ए चकली चकली
चकली चकली हो, हा चकली.
और अरे उसको चकली नहीं बोलने का, उसको बोलने का खटुकला.
मग हा काय?
हमारे तो कैसे दोन दोन खटुकला, एक बैले के सींग में अड़किया, वो बेंद्रे का खटुकला, और एक का खटुकला.
हा, होय, बरोबर आहे की. हा हा, होय.
अच्छा, और अच्छा अच्छा, और क्या किया?
आणि
हा,
आहे ना त्याने नाही.
अगं बाई, का इथंच का आले का काय?
कानून.
हो, कानून आहे.
अच्छा, कानूले में किया, वो कानूले में सारंग डालिया
हा हा हा,
काय चालेल
और ऊपर से करवत का पान फिर रहे.
हो हो हो, चिरलं म्हणायच त्याला.
अभी तो पंढरी को आ रहा ना.
हा
हाँ, तुमको भजन कीर्तन कुछ आता है?
येते की.
हा, म्हण बघ्या भजन.
सारी गाम आ विठ्ठल माऊली.
हा
उतकाडी.
ए अरे विठ्ठल माऊली म्हणते ते.
अच्छा, वो आबा के पीछे में जा, ठहरो.
या माऊली, राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी राम.
राम कृष्ण हरी. आबा, झगवाला को.
हा. अरे ते दिंडीचे चोपदार आहेत.
चोपदार होय हो.
सेवकरी म्हणायचे नाही.
हा, हा,
तुमची सगळ्यांची सेवा करणार.
सेवा करणार होय.
असली चार माणसं पाहिजे सेवा करायला.
कशाला?
मला तंबाखू मिळून द्यायला.
हा, तंबाखू मला सेवा करे असतात.
बरं.
माधव, आता तू एक काम कर.
हा? हा.
तो सगळा भजन ट्रॅक्टर मध्ये ठेव.
बर.
जनाच्या घरला जाऊन जनाला बोलून आण. आम्ही पुढे जातो तो.
असं म्हणता?
हा.
तुम्ही चला पुढे, मी जनाला घेतो आणि बरोबर दिंडी जवळ येतो.
चला चला.
चालतंय की लवकर या.
हा, काय झालं?
अहो, काय रडायलायसा?
अरे काय झालं?
आबा, पिसकाटलं.
अहो, काय झालं?
काय झालं काय?
जरा खालवर आहे.
हा?
काय झालं?
रात्री का किती म्हशी आली.
हे मधू, त्या म्हशीचा नाही या दिंडीचा काय संबंध आहे का?
का म्हस येऊन द्या, त्यांच्या घरात दुसरा घोळ झालाय.
काय झालं?
काय झालं हो?
तुम्हाला काहीच माहित नाही?
अरे काय? हा?
आबा, आबा, रेडकाला पिटीत ठेवले.
तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय? रेडकाला कोण पेटीत ठेवल काय?
मी आता बलवा गेलतो जनाला, तेव्हा बायका त्यांच्या दारात बोलत ठेवले, पिटीत ठेवले.
काय? अहो भाऊजी, अहो धार काढून दूध पिटी ठेवला असेल.
हा.
असं होय की?
हा.
तरी मी म्हणतो रेडकाचं पाय पिटीत मावलं मी जनाला बलवा गेलो तर तिचा नवरा दांडकं भिंत ताईट.
होय, मावलं कसं? काय झालं?
काय झालं?
म्हशी आली या.
हा.
झालं होय?
जना बसली अशी धारेला आणि तो बसलाय पुढे.
हा, हा.
कुणाच्या?
म्हशीच्या तर का रेडकाच्या बसेल?
बर.
आणि जनाला काय म्हणतोय माहितीये काय?
हा.
काय पंढरीला जातीस वा?
मग जनाला काय सांगितलं?
ती बी म्हणती हो.
असं काय?
धारेला बसली ती म्हणल्या कशी करेल?
होय, होय की गं, बरोबर आहे.
तिचा नवरा मला काय म्हणला, हिला नेणार असं असं तर न्या खरं उद्यापासून आमची रात्रीची पाण्याची पाळी हाय.
हा, न्या.
अरे बरोबर आहे, शेती असतात त्यांचं.
तेव्हा तुमच्या दिंडीतला योग झणझणीत माणूस कोण बी माझ्या बशी ठेवा आणि जनाला पंढरीला न्या जावा.
हा. हे मधू, अरे आता ह्या दिंडीतलं कोण जाणार?
कोण जायचं?
आता तुझ्याशिवाय झणझणीत कोण हाय?
अरे मला या म्हातारपणी जमल काय आता?
होय, गौरेडा आला तर मागं फिरायला पाहिजे.
अरे मला या म्हातारपणी जमल काय?
होय, बघा बाबा, मग पुन्हा जायचं तुमचं.
अव भाऊजी, त्या म्हातारा माणसाला रात्रीचं पाणी पाजा पाठवायचा, त्याच्यापेक्षा तुम्हीच थांबा की.
होय?
थांबा थांबा, तुम्हीच थांबा.
त्याचा ऊस पाक वाळलं ना का हो?
अरे असं करून चालेल?
आणि जळा ना आमच्या घरात का भरणार?
हे माधू, अरे त्याच्यावर काहीतरी पर्याय काढूया आपण.
पर्याय काढा की काहीतरी.
पर्याय तुम्ही का?
थांबा.
हा?
मी काय सांगतोय ते पटतंय का बघा.
काय?
मी काय म्हणतोय, कसं बी वाड्यावर दोन चार गडी माणसं आहेत.
बरोबर आहे.
त्यातला एक पाण्याकडे लावून देऊया आणि जनाला घेऊन जाऊया.
मग जनाला इथं बोलूया आपण.
होय.
ए जना.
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 तुझा मोडला कणा.
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला का? व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल, तुम्हाला खरोखर आवडला असेल तर मनापासून धन्यवाद म्हणतो. व्हिडिओ थोडासा शूट झाला, थोडासा म्हणजे 20 मिनिटाचा आहे, पण त्याचा पुढचा भाग मला घेता नाही आला, कारण भरपूर सारे व्हिडिओ मी अपलोड केले होते. मोबाईलमध्ये बॅटरी पर्सेंटेज कमी असल्यामुळं मोबाईल स्विच ऑफ झाला आणि त्यामुळे मला व्हिडिओ पुढचा शूट नाही करता आला. त्यामुळं थोडासा झाला आहे तो, पण बराच व्हिडिओ शूट झाला आहे आणि 20 मिनटं म्हणजे काय थोडी नाहीत सोडा. बरं, तुम्हाला जर आवडला असेल तो व्हिडिओ आजचा तर लाईक केल्याशिवाय जाऊच नका. कमेंट देखील करून सांगा तुम्हाला कॉमेडी पात्र प्लस सगळ्यांची पात्र तुम्हाला कशी वाटली ती. जर आवडलंच असेल तर लाईक कराच, कमेंट देखील करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.